एक चावंडचा आपल्याकडे गरीब कोण या ठिकाणी अपघात झाला. या गाडीचा चंदा मेंदा कसा झालाय, याचे पार्ट एक आलं आलं एकदम भरधार वेगाने येऊन या ड्रायव्हरच्या चुकीमुळे या माणसाचा अपघात जाऊन जागी याने चिरडून मारलेला आहे. आमचा आरोप आहे ना, आता गाडी त्यांनी इथून पळून नेले. काल ड्रायव्हर पळून गेलता, आता ड्रायव्हर बदलला असं आम्हाला कळतंय. काल जर ही घटना 5 वाजता घडले तर आतापर्यंत ही गाडी रात्री इथून नेली, मग पोलिसांनी पंचनामा केल्याशिवाय ती गाडी इथून नेली कशी? इथले जे स्थानिक लोक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की ही गाडी, ती येणारी गाडी अगदी फास्ट आली, मग तो काय पेल्याच्या अवस्थेमध्ये होता का कसा होता, पण हा अन्याय झालेला आहे, याला न्याय मिळाला पाहिजे. मगाशी पोलीस इथं पंचनामा करायला ते म्हणजे आम्ही रात्रीपासून आम्ही त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला आहोत. रात्री 5 वाजता घटना घडली, अजून न्याय भेटत नाही. आणि अशा प्रकारच्या ड्रायव्हरला पहिले अटक झाली पाहिजे आणि ती गाडी पोलीस स्टेशनला जमा केली पाहिजे. जर गाडी पोलीस स्टेशनला जमा केली नाही तर आम्ही डेड बॉडी ताब्यात घेणार नाही. आम्ही ती डेड बॉडी पोलीस स्टेशनच्या ऑफिसमध्ये नेऊन ठेवू, अशा प्रकारची आमची भूमिका आहे. अजिबात आम्ही डेड बॉडी ताब्यामध्ये घेणार नाही. अशा प्रकारचे अपघात होतात, त्या अपघातांना जबाबदार खरं तर हे ड्रायव्हर धुंदीमध्ये असतात कोणत्या एवढ्या कॉर्नरला जर हा अपघात झालाय, जर गाडी हळू असती तर ह्या गाडीचा एवढा चिरडा चंदामेंदा झाला असता का? स्वामीनंद रोहिदास गाडेकर.
वय किती?
त्याचं वय आहे 19 वर्षाचा तरुण आहे. आणि स्वामीनंद
आणि काल घडली ना घटना ही?
काल 5 वाजता घटना घडलेली आहे. संदीप भाऊ, रात्री आम्ही दवाखान्यात होतो. रात्री आम्हाला पोस्ट मार्किंग करून त्या ठिकाणी डेड बॉडी ताब्यात भेटले. आम्ही त्यांना रात्री सांगितलं का जोपर्यंत ड्रायव्हरला अटक करत नाही, जोपर्यंत गाडी इथं जप्त करत नाही, तोपर्यंत आम्ही डेड बॉडी ताब्यात घेणार नाही. त्यांच्या वडिलांना आणि आईला विचारलं, त्याने आम्हाला सांगितलं की अध्यक्ष साहेब, तुम्ही याचा प्रामुख्याने आम्ही तुमच्यापाशी सांगतो की आमचं हे दुःख झालेलं आहे, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, बाकीचं आम्हाला माहीत नाही, तोपर्यंत आम्ही डेड बॉडी ताब्यात घेणार नाही.
आता बॉडी
अजून दवाखान्यामध्ये बॉडी, पण त्यांनी गाडी इथनं पंचनामा करायच्या अगोदर गाडी त्यांनी इथनं कुलबस होती, कुलबसचे फोटो आहेत आमच्या, फुटेज आहे सगळे तुम्हाला आम्ही.
ड्रायव्हर थांबलाच नाही.
ड्रायव्हर थांबला नाही. ड्रायव्हर रात्री आम्ही आक्रमक झाल्याच्या नंतर रात्री 10 वाजता त्यांनी डॉक्टर तिथं ड्रायव्हर आणला होता 10 वाजता. तोही बी ड्रायव्हर तोच आहे का बदले आणला याची आम्हाला अजून शंका आहे.
शंका आहे, हा.
तुम्हाला काय वाटतं?
हो, बरोबर आहे.
म्हणजे जर हे जागी मयत झाले का ते?
जागेवर गेलाय माणूस जागेवर गेलाय, त्याला पाणी पण मागू दिले नाही.
जागेवर.
या मृत्यूला कारण तो ड्रायव्हर आहे. अजिबात या ठिकाणी त्याच्या हलगर्जीपणामुळे गाडी चालवली आणि म्हणून हा मृत्यू झालेला आहे. म्हणून या गाडीचा चंदा झाला आपण प्रत्यक्ष पत्रकार मित्रांनो बघताय. आणि या माणसाच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारची माझी मागणी आहे.
अरे बाबा नाही, विश्वास ठेवा, आमचा
गुन्हा कशासाठी दाखल केलाय? तपास.
कोण कोण पोलीस आहेत? हा, अरे माहिती पण पोलीस स्टेशनला गेलो, तुझी गाडी आणली का इकडं? अरे गाडी आणली का इकडं? गाडी कुठे? आम्ही येऊ का तिकडं? शिरोली बशी आहे गाडी. पण इथं सगळी पोरं आलेत गावकरी, पोलीस पाटले आले. आता तुम्ही काय करा, ती गाडी तर तुम्ही फोटो काढलेत ना, गाडी जागेवर आहे ना? या आपण तर कोणी पोलिसांनी काय म्हणला तर म्हणून आम्ही ते गाडी पोलीस आणल्याशिवाय आणि ड्रायव्हरला अटक केल्याशिवाय आम्ही डेड बॉडी ताब्यात घेणार नाही. मी फौजदारला सांगितलं की जोपर्यंत तुम्ही ते ड्रायव्हरला अटक करत नाही, गाडी तिथं पोलीस स्टेशनला आणत नाही, तोपर्यंत आम्ही डेड बॉडीला हात लावणार नाही. बोले आम्हाला सकाळ दिली तरी चालेल, पण आम्हाला कागदपत्र सगळं कागदपत्र त्याचं आम्हाला तिथं गाडीचं आणि गाडी तिथं पाय पोलीस स्टेशनला. अख्खं गाव आले म्हणून चावंड. आणि तो ड्रायव्हर तिथं पोलिसांनी आणला का? तो कुठे आहे ड्रायव्हर?
कसं आहे अध्यक्ष, आमच्या गावातील ते सर्वसामान्य कुटुंब आहे आणि लहानाचा मोठा झाला तो पोरगा माझ्यासमोर.
असं आहे का?
पण असं वाटतं नाही का नको ही घटना व्हायला. काय असेल ते तुम्ही त्या पुढच्या लोकांशी बोलून एक योग्य न्याय आमच्या सर्वसामान्य गावातील कुटुंबाला, गाडेकर कुटुंबाला मिळवून देण्याचा प्रयत्न करावा तुम्ही. काय असेल ते.
तुझं नाव काय? स्वामी स्वामी तुमचा मुलगा ना?
स्वामीनंद गाडेकर. हो, ते त्याचे वडील आहेत.
आता माहिती बोल, तू मोठा का?
हा, तो मोठा हा बारका.
स्वामीनंद गाडेकर, रोहिदास, स्वानंद रोहिदास गाडेकर यांचा अपघाताने मृत्यू झाला.
स्वामीनंद रोहिदास गाडेकर.
तो अपघाताने जो मृत्यू झाला ते एका स्कूल बसनी केलेला आहे आणि त्या स्कूल बसची चुकी आहे. रस्त्यावरती एका साईडला गाडीला त्यांनी धडकलेला आहे. त्याच्यामुळे आता या ठिकाणी पोलीस पाटील सांगतात त्याच्यामध्ये तथ्य आहे. आपण त्या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटकडून आपण त्याच्यासाठी न्याय मागणार आहे. तर जोपर्यंत त्या याला अटक करत नाही आणि गाडी आणत नाही तोपर्यंत आपण बाकीचे पुढचं काही करायचं नाही, याला आपण ठाम राहायचं. आता PM आमचं म्हणजे सकाळी गेलं तर आमचं फक्त ड्रायव्हर आणा, ड्रायव्हरला अटक करा, गाडी तिथं आणा आणि सकाळ आमच्या ताब्यात देण्यात आलं.
मग एवढं मला तर नाही पण मी मगाशीच बोलले असते, PM सकाळी घेऊन जायचंय ते
नाही, मी काय म्हणतो, आता एक अंधाराचा टाइम आहे, टायमिंग तुझ्या आईला आरडाओरडा होईल. तर माझं काय म्हणणं आहे, तुम्ही आम्हाला सकाळी सकाळी 8ला ते आम्हाला, पण तोपर्यंत तुम्ही जोपर्यंत साहेब ऐका ना, ऐका साहेब, तुम्ही पहिले तो ड्रायव्हर आणि गाडी आणा पोलीस.
काय अडचण नाही, सकाळी घेऊन आलं सकाळी. ती चावी. हा हा, आहेत ना साहेब, आहेत.
साहेबांची मी हेच बोललो का जो साहेबांची मी बोललो, तुम्ही जोपर्यंत इथं गाडी आणत नाही, त्या ड्रायव्हरला अटक करत नाही, तोपर्यंत आम्ही डेड बॉडी साहेब घेत नाही.
बोलले का?
बरोबर आहे का हो? पाटील, पाटील कुठे?
हा.
पाटील पाटील मी हा निर्णय त्यांना नाही होतो. आता आपण जोपर्यंत तुम्ही आम्हाला ड्रायव्हरला अटक करा, ती गाडी इथं आणा आणि नंतर आम्ही सकाळी डेड बॉडी ताब्यात घेतो.